गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया, जय. तर मंडळी, स्वागत आहे तुमचे आशिया खंडातल्या दुसऱ्या सर्वात मोठ्या पठारावर, म्हणजेच आपलं panchgani.
आता पाच टेबल लँड कुठल्या म्हणाल तर पाठीमागे तुमची गाडी पार्क झाली होती ती फर्स्ट टेबल लँड, पहिली टेबल लँड आहे ती.
हम्म. हां.
तिथे फक्त तुमची कार पार्किंग वगैरे होते आणि घोडागाडी जी म्हणतात ती घोडागाडी वगैरे फक्त त्या पोर्शनला फिरते. ती मेन जे तुम्ही टेबल लँड पाहायला चाललाय, आपल्या आशिया खंडातलं सगळ्यात मोठं दोन नंबरचं जे पठार म्हणतो ते आपण पा पुढे पाहायला जाणार आहे. ही सेकंड टेबल लँड आहे, बरोबर. गदर मूवी जर पाहिली असेल तर गदर मूवीमध्ये जे पाकिस्तान उभं केलं होतं तर त्या टेबल लँडवर एक पाकिस्तान उभं केलं होतं.
हां, हां.
त्यामध्ये एक सीन आहे, गाणं आहे, अं, हम जुदा हो गए रास्ते खो गए, तिथं झालेली तिसरी टेबल लँड आहे.
अच्छा. हं, हं, हं. ओके.
ते आपल्या उजव्या हाताला चौथी बघा, बाजीराव मस्तानी, पद्मावत, तानाजी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, राव रंभा.
हं, हं, हं. ओके.
प्रत्येक अंगणाच्या खाली एक एक गाव आहे, त्यासाठी याला पंचक्रोशी म्हटलं जातं.
हं.
आणि महाभारतामध्ये पाच पांडव म्हणजे पाच भाऊ इथं आले होते, म्हणजे पाच गण आले होते, म्हणून ते किल्ल्याला panchgani म्हणून ओळखलं जातं.
हं.
आपला आशिया खंडातला सगळ्यात मोठा दोन नंबरचा, एक नंबरचा तो तिबेट लासा चायनामध्ये, आणि आपल्या भारतातला सगळ्यात मोठा एक नंबरचा प्लॅटो आहे, पठार आहे इंडियाचा.
हं.
जो तुमचा समुद्र आहे ना, मुंबईचा समुद्र, त्या समुद्रापासून जी आपली हाईट आहे, उंची आहे, ती चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचावर आहेत आपण.
हो. Okay.
Four thousand three hundred seventy eight feet, म्हणजे जवळजवळ साडेचार हजार फूट उंच असल्यामुळं हा हा तुम्हाला नॅचरली नॅचरली आणि कोल्ड थंडगार हवेचं ठिकाण म्हणून याला ओळखलं जातं.
विराट विराट बघू विराट
हं, हं, हं.
जसं आपल्या भारताचं काश्मीर आहे तसं हे महाराष्ट्राचं मिनी काश्मीर पाचगणी महाबळेश्वरला म्हणून ओळखलं जातं.
हम्म.
आता तुम्ही म्हणाल तर हे राजस्थानच्या रेगिस्तानसारखं दिसतंय संपूर्ण वाळवंट नाही का, परंतु तुम्ही पावसाळ्यामध्ये याल, तेरा जून ते तेरा सप्टेंबरपर्यंत पाचगणीची टेबल लँड असते बंद, कारण इथे नैसर्गिक नॅचरल फुलं येतात आणि भारताचं वातावरण गरम आहे.
हं. हं. हं.
आता दहा अकरा महिने काम केल्यानंतर सारखे त्यांचे सैनिक सोल्जर्स काय त्यांच्या गावी जाऊ शकत नव्हते.
हं.
मग भारतामध्ये थंडगार हवेचे ठिकाणं कुठे? भारतामध्ये सिमला, कुलू मनाली, उटी, मिझोराम, काश्मीर त्यांना मिळालं, परंतु आपल्या
हं.
मध्ये थंड.
महाराष्ट्रामधला माथेरान, पाचगणी, महाबळेश्वर ही ही हे त्यांना पॉईंट्स इकडे जागा आवडल्या.
हं. हं.
महाबळेश्वरमध्ये पहिला पाऊल ठेवणारा पीटर लॉडविक, त्यांचा लॉडविक पॉईंट स्मारक आहे जिथे, हां, आर्थर सीट पॉईंट लेखक होते, विल्सन पॉईंट गव्हर्नर पहिले, विल्सनच्या मुलीचं नाव होतं केटस, ती वडिलांसोबत घोडसवारी वगैरे करायची त्याबद्दल, हां केटस पॉईंट, तर वडिलांसोबत ती वर घोडसवारीवर जायची.
अच्छा. तेच पॉइंट तो. हं.
त्याच्या अगोदर शिवाजी महाराजांपासून म्हणजे इकडे चालूच आहेत होते घोडसवारी वगैरे. ब्रिटिशांनी इकडे थोडंसं वाव दिली, चालना दिली, जरा डेव्हलपिंग केलं. मालकम, मार्जोरी, एल्फिन्स्टन असे पॉईंट त्यांच्या नावाने आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी इकडे शाळेवर जास्त भर दिला.
हां.
एकूण forty five English medium boarding school आपल्याला पाचगणीमध्ये पाहायला मिळतात.
हे इंग्रजांच्या काळच्या शाळा आहेत?
इंग्रजांच्या काळाच्या पाच शाळा आहेत इथे.
ओके.
सेंट पीटर आहे, सेंट जोसेफ कॉन्व्हेंट आहे म्हणा,
हं, हं.
संजीवन विद्यालय, बिल्ली बिल्ली मोरिया, सेंट पीटर, किमिन्स, ह्या पाच सात आठ शाळा त्यांच्या काळातले.
हम्म.
त्यानंतर हळूहळू डेव्हलपिंग होऊन आता पंचेचाळीस इंग्लिश मिडियम बोर्डिंग स्कूल आता आपण पाहू शकतो इथे. पाचगणीची लोकसंख्या म्हणलं तर फक्त सोळा हजार आहे, परंतु जे इथे विद्यार्थी शिक्षण घेतात त्या विद्यार्थ्यांची संख्या ते पंचवीस हजार, म्हणजे पाचगणीच्या लोकसंख्येच्या दीडपट इथं आपण विद्यार्थी शिक्षण घेताना पाहू शकतो.
ते लोक. अच्छा, दीडपट शिक्षक विद्यार्थी आहे.
तुम्ही खालून टर्न घेतला Saint Joseph convent school, सन एटीन नाईन्टी फायमध्ये चालू झालेली स्कूल आहे.
हो.
तिथून तुमचे ॲक्ट्रेस काजोल, रिंकल खन्ना, ट्विंकल खन्ना, जिना सामान, तनुजा तिथून शिक्षण घेऊन गेले. म्हणजे ॲक्ट्रेस लोक ॲक्ट्रेस लोकांची मुलं तिथून आपल्याला शिक्षण घेऊन गेलेली पाहायला मिळतात.
हम्म.
तो मूवी चालू होता ना तारे जमी पर, ती शाळा देखील आपल्या पाचगणीमध्ये येते, निवेरा स्कूल.
हा. हो.
आता तुम्ही महाभारत ऐकलं असेल.
हम्म.
महाभारत महाभारतमध्ये दोन टीम्स होते, दोन पक्ष होते, कौरव आणि पांडव. दोघेही भाऊ भाऊ, परंतु राज्य मिळवण्याच्या लालसेमध्ये त्यांच्यामध्ये जे द्यूत क्रीडा झाली, द्यूत क्रीडा म्हणजे त्यावेळेचा जुगार म्हणायला हवा, त्यामध्ये पांडव लोक लॉस झाले होते, पराभूत झाले होते. पराभूत झाल्यानंतर त्यांना वनवास मिळाला होता बारा वर्षाचा आणि एक वर्षाचा गुप्त अज्ञातवास. गुप्त अज्ञातवास म्हणजे कोणालाही न दिसणे. आजचं मेरठ म्हणजे त्यावेळेचं हस्तिनापूर. तिथून पांडव लोक इकडे आले होते, ह्या दक्षिणेकडे आपल्या पश्चिमेकडे आले होते. तर इकडे आले तर विराट राजाची विराट नगरी पुढे पाहू आपण साईडमध्ये, तर त्यांचे इथे पुढे गुफा वगैरे, पण इथे ते राहिले होते काही दिवस. त्यांच्या पावलांच्या ज्या खुणा आहेत इथे आपण पाहिलेलं बघू शकतो. हे हे पाच पांडवांच्या पावलांच्या ठसे असे पूर्वीचे लोक सांगतात, तसे आम्ही तुम्हाला सांगत असतो. आता कोणी म्हणतं या पाच हजार वर्षापूर्वीचे आहेत, कोणी म्हणतं दहा हजार वर्षापूर्वीचे आहेत, परंतु युगयुग बदलत गेले, ह्याचा रंगरूप आकार वगैरे बदलत गेलेला आहे आणि पुढे कालांतराने बदलू शकतो. अशीच सेम कॉपी तुम्हाला पंचवटीच्या नाशिक शहरामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये गेला तर पंचमढीमध्ये पाहायला मिळेल. तिथे त्यांचे मंदिर वगैरे स्थापन केले. तिकडे मंदिर वगैरे अलाउड नाही, कारण हा टुरिझम प्लेस आहे. इथे प्रत्येक जाती धर्माचे समाजाचे लोक येतात, त्यासाठी इकडे मंदिर अलाउड नाही केलं.
हम्म, हम्म, हम्म.
मंदिर बांधलं होतं, त्याची को कोनशिला नाही का इथे, ते तयार केली होती, परंतु ते काढून टाकली कॉर्पोरेशनने.
हा हा हा. अच्छा अच्छा.
आणि मंदिर नगरपालिकेने केलं होतं, ट्राय केली होती, आणि परत पुन्हा नगरपालिकेनेच काढून टाकलेली.
एक मंदिर कोणी बांधलेलं? अच्छा, काढून टाकलं. हम्म, हम्म, हम्म.
तिथे उद्घाटन वगैरे झालेलं होतं. चला की तीन मिनिटचा सीन येतो त्यामध्ये. हां, किसिंग सीन
चाय कोणता सीन होता तो?
चाळीस रिटेक.
आहे, किसिंग सीन. त्यावेळेचा एकच सीन होता त्यावेळेस.
किसिंग सीन रा, राजा हिंदुस्थानी मधला.
हां, राजा त्यावेळेस सीन होत नव्हते.
चाळीस रिटेक झाले.
हा, आणि त्यामध्ये गाणं आहे बघा, पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है.
हा. अच्छा अच्छा, हा.
हे गाण्यामध्ये तुम्हाला ते झाड पण पाहायला मिळेल.
ओके
जॉनी लिव्हर, करिश्मा कपूर, छोटा वरुण धवन आणि तिचे दोन साथीदार साथीदार यासोबत आलेले.
ओके ओके हा.
हे पूछो जरा पूछो नाही का, हे तर माझ्या फाईव्ह टेबल तुम्हाला पाहायला मिळते.
ओके ओके
ते झाड पाहायला मिळेल. खिलाडी मूवीमध्ये अक्षय कुमारचं गाणं आहे, वादा रहा सनम होंगे जुदा ना हम.
हा.
घोडे वगैरे पाहतात, अक्षय कुमार तिकडे येतो. हे ते चॉकलेटी रंगाचं गवत गवत वगैरे आपल्याला पाहायला मिळतं. नरसिम्हा मूवीजमध्ये चाहे तुम चाहो जहाँ याद करो की वहाँ एक लड़का दुनिया में जो करता है तुमसे प्यार, उर्मिला मातोंडकर आणि एक नवीन हिरो, ते त्यांचं गाणं आहे.
हा हा.
गदरमधलं पाकिस्तान पुढच्या टेबल त्यांनी उभं केलं होतं, ज्यामध्ये अमिषा पटेलचं गाणं होतं, हम जुदा हो गए रास्ते खो गए.
हम्म हम्म.
हा तो बाजीराव मस्तानीवाला रणबीर कपूरचा सीन होता ना,
तो इथे झालाय लास्ट.
त्याच्या घोडे पाळलेले त्याच्यामध्ये
जिथे तो पाण्यात पळतो शेवटी मरायच्या आधी,
हम्म
तोच हा. इथे टेंट वगैरे लावले असतील त्याचे. छान केलेलं, मस्त.
हम्म मस्त गेलं.
हम्म. चला आता आपण चाललोय टायगर केवला. Hold on. माझ्या पाठीमागे ग्रीष्मा आहे, तिची मम्मी आहे. Wow, nice. Tiger cave. Excuse me, per person eight fifty rupees. तीन लोक आहेत, देतो एक साथ. नाईस. हो,
सेलिब्रिटी.
नेक्स्ट पॉइंट कोणता आपला?
आता टायगर गुफा आहे.
टायगर गुफा.
हा
टायगर केव हीच झाली ना आता, पांडव असेल.
ही नाही नाही ही ही टायगर, ही पुढची पांडव आहे. आणि त्या पुढे मग तिला पांडव गुफे सेम अशी त्याच्यावर पायऱ्या जास्त आहे.
हम्म.
आता इथून पली सनसेट पॉईंट आहे, मंकी पॉईंट आहे, नंतर मग नंतर आपण निघून जाऊ. आणि पुढे हे जो काळा डोंगर आहे ना बघा, ते महाबळेश्वर आहे.
हा
तो टॉवर वगैरे दिसतोय का, तो महाबळेश्वर. इथून बावीस किलोमीटर अलीकडे महाबळेश्वर आहे.
समोर, हा ओके.
पलीकडच्या डोंगरावर एक भिलार म्हणून गाव आहे, भिलार, जे आपलं भारतातलं इंडियामधलं सगळ्यात पहिलं पुस्तकांचं गाव.
हा हा हा. पुस्तकांचं गाव का पुस्तकांचं गाव म्हणतात त्यांना?
म्हणजे किती म्हणतात दीडशे दोनशे घर आहे, घरटी गाव आहे ते.
अच्छा,
पण प्रत्येक घरामध्ये तुम्हाला लायब्ररीज पाहायला मिळते.
हो,
इंडिव्हिज्युअल रूम केलेला आहे त्यांनी, चांगला मस्त म्हणजे ए सी रूम आहे.
अरे वा, हे शिकलेली लोक आहेत का?
कस्टमरला बसायला, हां कस्टमरला बसायला वगैरे चेअर, खुर्ची वगैरे, ए सी फॅन तुम्हाला हा महाबळेश्वर महाबळेश्वर महाबळेश्वर
हो, जाताना लागतं आपल्याला ते भिलार गाव, पुस्तकांचं गाव.
काय झालं विचारलं ना आपण, बिलाट पुस्तकांचं
हम्म हम्म
बिलार.
गाव काय म्हणतात.
हम्म. जाताना लागतं ते.
प्रत्येक घरामध्ये उंच उंच झाडे, ती सिल्वर ओक्स नावाची झाड आहे.
हा, ही सिल्वर ओक बाहेरून आणलेली आहे का?
हां बाहेर आणले आणलेली. ह्याची लागवड पण पहिल्या इकडे चांगली झाली. हे पहिल्या चित्रपटामधलं स्वित्झर्लंड, हम तुम्हारे सनम या चित्रपटामध्ये शाहरुख खान माधुरी दीक्षितला ते स्वित्झर्लंड फिरवायला घेऊन गेलेला.
हा हा,
ते आपण विदाऊट पासपोर्ट विजा इथं स्वित्झर्लंड पाहू
ओके. <laughs>
शकतो. स्वित्झर्लंड.
महाराष्ट्रातल्या स्वित्झर्लंडमध्ये आलोय आम्ही आता. विदाऊट पासपोर्ट आम्ही स्वित्झर्लंड फिरतोय. हम्म, हम्म, हम्म.
आणि हा पूर्ण एम्प्टी प्लेस आहे, हा मंकी पॉईंट आहे.
ओके.
इथे तुम्हाला संध्याकाळी आता थोड्या वेळाने एक, एक तासाने इकडे भरपूर दोनशे तीनशे माकडे आपल्याला पाहायला मिळतात.
हां.
त्यामुळे हा मंकी पॉईंट होऊन जातो.
ओके.
आता ही जशी आपण पाठीमागे टायगर गुफा बघितली, सेम अशीच गुफा इथे पांडव गुफा आहे.
हां. ओके.
हिला पायऱ्या जास्त आहे, तिथे कस्टमरला वेळ लागतो, अर्धा पाऊण तास लागतो ही पाहून यायला वर.
हं. हं.
तर आम्ही काय करतो, समजा सपोज ह्याच्यामध्ये आमचे दोन पर्याय असतात.
हं. हं.
सपोज कस्टमरला जर ही गुफा पाहायची असेल, इथे कस्टमरला आम्ही इथे ड्रॉप करतो, इथे आम्ही कस्टमरला सोडणार, इथून आम्ही पेमेंट घेणार, आम्ही निघून जाणार.
हं. हं.
मग कस्टमर ही गुफा पाहून बायवॉक तुमच्या गाडीपाशी एक पाच मिनिटामध्ये तुम्ही सरळ पाच ते दहा मिनिटामध्ये बायवॉक तुम्ही चालू शकता, सात ते आठ सात मिनिटामध्ये.
हं. हं. हं, हं.
सपोज तुम्हाला पाहायची नसेल तर आपण डायरेक्ट तुमच्या गाडीपाशी तुम्हाला असंच घेऊन जातो.
काय करायचं?
जाऊया आता काय
हं?
हिला पायऱ्या जास्त
बघायची आहे का?
नाही, काय करायचं, सेमच असतं ना,
सेम सेम आहे परत.
हा, सेमच आहे.
सेमच. सो पाचगणीचे आपले गाईड आहेत सूरज शिंदे. सूरज, इकडे लुक दे.
ओके. <laughs> होय होय होय
खूप चांगली माहिती दिली सूरज, thank you so much त्याबद्दल.
होय.
हो.
सूरजनी अत्यंत चांगली माहिती दिली आणि कुठेही असं त्यांनी हे नाही केलं, कॉम्प्रोमाइज नाही केलं. हा, चांगली टूर झाली.
हम्म.
नाही तर आपला गाईड गणलेला आमचा महाबळेश्वरमध्ये.
<laughs> नाव फक्त सांगायचं.
<laughs> हा, दीपक वरपे पाटील नावाचा एक आम्हाला गाईड भेटलेला.
की प्लेस.
Welcome to cheese factory. चलो चीज केक खाते हैं. किसको खाना है चीज केक? चलो आ जाओ. हम्म cheese cake, come on, let's have. कोणता हवा आहे Yeshu?
मला तो हा वाला पाहिजे.
Plain cheese cake,
हा वाला, हा वाला, दुसरा. हा हा strawberry cheese cake.
strawberry cheese cake. Okay, एक स्ट्रॉबेरी चीज केक.
ए, खाना.
बसून खाऊया तिकडे, चला आतमध्ये.
Wow, super. Colour is also nice.
या जुनी. ओ my God,
छानच मॉडेल आहे. जुनं ब्रिटिश कालीन फियाट.
ब्रिटिश कालीन.